सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज घेऊन आलोय तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आणि एक खुशखबर. तर शेतकरी मित्रांनो, कापूस बा बाजारभावात मोठा बदल झालेला आहे. काय आहे तो बदल, चला बघून घेऊ. फुलंब्री येथे सात हजार नऊशे नव्वद रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसला. आणि पुढची बाजार समिती आहे आपली फुलगाव येथे मध्यम स्टेपल सात हजार सहाशे साठ रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. वरोरा शेगाव येथे मध्यम स्टेपल आठ हजार साठ रुपये. वर्धा येथे मध्यम स्टेपल आठ हजार साठ रुपये. काटोळ येथे लोकल कापसाला सात हजार तीनशे पन्नास रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे. हिंगणघाट येथे मध्यम स्टेपल आठ हजार साठ रुपये आणि वरोरा येथे लोकल कापसाला सात हजार चारशे रुपये भाव भेटला. उमरेड येथे लोकल सात हजार चारशे चाळीस रुपये. अकोला येथे लोकल कापसाला आठ हजार साठ रुपयाचा हायेस्ट भाव भेटला आणि लो अकोला येथे आठ हजार दहा रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे. हातगाव येथे हायब्रिड कापसाला आठ हजार साठ रुपये हे भाव भेटला. जालना हायब्रिड आठ हजार दहा रुपये. पारशिवनी येथे लांब स्टेपल सात हजार दोनशे पन्नास रुपये. वडवणी येथे सात हजार नऊशे ऐंशी रुपये. समुद्रपूर येथे आठ हजार साठ रुपये आणि सावनेर येथे सात हजार तीनशे रुपयाचा हायेस्ट भाव भेटला. अमरावती सात हजार चारशे पन्नास रुपये आणि अहमदनगर येथे सात हजार रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. बऱ्याच मार्केट समितीमध्ये अजून भाव कमी आहे शेतकरी मित्रांनो, पण काय काळजी करायची गरज नाही. भाव वाढणार आहे, शंभर टक्के भाव वाढणार आहे. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.